Lok Sabha निवडणुकीचं वारं सगळीकडे चालू आहे, हे काही नव्यानं सांगायचं काम नाही. पण आता निवडणुकी म्हटल्या की काहीही म्हटलं तरी जातीय समीकरणं हे पुढे येतातच. कितीही म्हटलं आपण भारतीय नागरिक म्हणून मतदान करूयात, कितीही म्हटलं की आपण देशाच्या विकासासाठी मतदान करूयात, तरीही धार्मिक आणि जातीय राजकारणाचा रंग त्या निवडणुकीला कुठे ना कुठे लागतो असंही बोलण्यात येतं. पण आता ह्या सगळ्या समीकरणात जे मागच्या काही महिन्यांमध्ये OBC समाजाचा आणि मराठा समाजाचा जो काही प्रश्न ऐरणीवर आला होता आणि त्याचा मोठ्या प्रमाणात सगळीकडे प्रभाव पडतानाही आपल्याला दिसून येतोय. विशेष म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर हे अनेक ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जो काल न्यायालयाचा निर्णय आलाय धनगर समाजाच्या बाबतीत, तो पाहता कुठेतरी जो मुद्दा पाठीमागं पडलेला होता, ज्या मुद्द्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, तो मुद्दा पुन्हा एकदा पुढे आलाय. आणि धनगर समाजाचे जे काही मतं असणार आहेत, जे काही भूमिका असणार आहेत, ते अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. आता नेमकं काय प्रकरण, नेमकी काय समीकरणं असणार आहे धनगर समाजाची, त्यांची मतं कोणाला जाणार आहे आणि नेमकं एकंदरीतच वातावरण काय म्हणतंय, ह्या समाजाच्या एकंदरीत वातावरणाबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल, त्यांच्या अपेक्षेबद्दल आणि पूर्ण न झालेल्या कामांबद्दल आणि या निवडणुकींबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जर आपण लोकसभा निवडणुकीचा जर प्रश्न हाताळला किंवा ही एकंदरीत भूमिका पाहिली, म्हणजे पहिल्या टप्प्यातली निवडणूक आता पार पडलेल्या आहेत, दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांना सुरुवात झाली आहे, पण दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या हे जे काही टप्पे आहेत या टप्प्यांमध्ये विशेष करून धनगर समाजाचा जो एक आपल्याला वर्ग दिसून येतो, तो वर्ग जर आपण पाहिला तर सोलापूर असेल, त्यानंतर आपल्याला बारामती पाहता येईल, माढा पाहता येईल, असले 2-3 ठिकाण आपल्याला पाहता येईल. त्याच्या बाजूचे काही मतदारसंघ आहेत तिथंही हे मतदारसंघ पाहता येईल, जेणेकरून जिथं आपल्याला धनगर समाजाचं प्रभुत्व, वर्चस्व दिसून येतं. आता इथला जर आपण विचार केला म्हणजे परभणी त्यामध्ये येते, जालनाही त्या प्रमाणात, म्हणजे वंचितनं जी उमेदवारी दिली आहे जालन्याला ती धनगर समाजाची दिली माझ्या माहितीस्तव, आणि परभणीला महादेव जानकर दिलेत. महादेव जानकर यांचं जे समीकरण आहे ते समीकरण आता कुठेतरी माढा बारामतीत पाहायला भेटतंय. तिकडेही दुसरे जानकर आता राजकारणात सक्रिय झालेत आणि एक वेगळी भूमिका त्यांनी घेतली आहे. आता हे सगळं जरी असलं तरी मतांचं जे विभाजन आहे ते धनगर समाजाच्या यानं विचार जर केला आपण तर निश्चितच ते प्रभावी ठरणार आहे. कारण जर आपण आश्वासनाची जर एक मालिका पाहिली तर 2014मध्ये फडणवीस म्हणाले होते की आमचं जर सरकार आलं तर हा प्रश्न कॅबिनेटमध्ये घेऊन या संदर्भात तात्काळ निर्णय घेतला जाईल. मधला 2-2.5 वर्षाचा काळ जर महाविकास आघाडीचा वगळला तर सगळा काळ हा महायुतीचा म्हणजे भाजप सरकारचा आहे, पण कोणताही ठोस सकारात्मक भूमिका, सकारात्मक प्रतिसाद या सरकारकडून भेटला नसल्याचा आरोपही अनेक वेळा करण्यात येतो. पण आता जे नेते या सगळ्यांपुढे होते, ते नेते जे होते त्या नेत्यांनी हा जो मुद्दा उचलून धरला होता त्या नेत्यामध्ये आपल्याला पडळकर सांगता येतील, जानकर सांगता येतील, अजून काही नेते आहेत. ह्या सगळ्या नेत्यांनी कुठेतरी सत्तेत गेल्यानंतर हा विषय थोडासा बाजूला ठेवला आहे का? कारण ज्या पद्धतीनं भाजपामध्ये जाण्याच्या अगोदर पडळकर आग्रही होते, तीच आग्रही भूमिका नंतरच्या काळात कमी झाली आणि भाजपामध्ये गेल्यानंतर ती भूमिका एकदम कमीच झाली. त्याबद्दल कुठंही त्यांनी ठोस भूमिका घेतलेली दिसत नाही असाही चर्चा केली जाते. आता निश्चितच ह्या सगळ्याचा परिणाम काय होईल, तर ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे भारतीय जनता पक्षानं दिलेलं जे आश्वासन होतं ते पूर्ण केलेलं नाही. दुसरं म्हणजे ज्या नेत्यांवर भरोसा टाकला होता, ज्या नेत्यांना समाजाने मोठं केलं होतं आरक्षणासंदर्भात, त्या नेत्यांनीही कुठेतरी भ्रमनिरास केलेला आहे, मतदानापुरता वापर केलेला आहे आणि त्यांना सत्ता खुर्ची मिळाली की त्यांनी कुठेतरी याकडं दुर्लक्ष केलं आहे, अशी एक जनभावना आहे. निश्चितच आता तिसरा पर्याय लोक शोधतायत, पण त्याच्याही अगोदर या सगळ्या बाबतीत आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जर ह्या कायदा म्हणजे एक छोटासा यातला मुद्दा असा आहे की धनगड आणि धनगर हा जो एक अक्षर जे आहे, एक शब्द जे आहे, त्यातून जो हा सगळा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे त्याचं जर आपल्याला निरसन करायचं असेल तर हे संसदेत जायला पाहिजे आणि संसदेत विधेयक दुरुस्ती म्हणा किंवा तिथं ठराव मंजूर झाला पाहिजे. त्यासाठी निश्चितच या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे खासदार तिथं असायला पाहिजेत. पण आता हे समाजाचे जे बांधव आहेत ते कोणत्या पक्षाला निवडून देतात, कोणत्या पक्षाकडे जातात आणि त्यांना काय वाटतं की कोणता पक्ष कोणता नेता ह्या सगळ्या संदर्भात आपली भूमिका संसदेत मांडू शकेल, यामध्ये 2-3 जणांचे नावं जरी पुढे येत असले तरीही स्पष्ट भूमिका आपण आता सध्या तरी सांगत नाही. पण तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या एकंदरीत समीकरणावर, एकंदरीत राजकारणावर धनगर समाजाने कोणाकडे जायला पाहिजे, धनगर समाज कोणाकडे आशेनं आता बघणार आहे आणि हे प्रकरण पुन्हा एकदा न्यायालयात जाणार आहे का ते संसदेतच सुटू शकतं, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.